हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. झाले का ऐश्वर? तर आता सध्या मी आहे ताईच्या घरी. या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि आत्ता आम्ही निघालो आहे, कुठे चाललो आहे काय वगैरे ते सगळं ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल तुम्हाला. कारण आता बोलत बसायला खरंच वेळ नाही, आवरून झालं आहे सगळं. शेरूला पण घेऊन जायचं आहे. तर ताईने जेवण वगैरे बनवले, सकाळी लवकर उठून ताईनं केलेलं आहे सगळं. नाही, माझ्याकडे कॅमेरा आहे. आता शेरूसाठी ह्यात ठेवले का शेरूचं खायला? बरं, चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
अधिक वाढीस लागली आणि त्यांच्या मनातल्या तिरस्काराच्या अग्नीने आम्हालाही चटके द्यायला सुरुवात केली.
ऐश्वर झाले? चल रे चल, बंद कर TV, चल चल लवकर. बरं राहू दे, अंकल बघतेत, असू दे. बरं धरी मोबाईल धर.
बसले ना बॅग बसली. राणी उतरा की आता, उतरा खाली. शेरी बघा तिथं पूर्ण वर तिथं गेलती एकदम टोकापर्यंत, तिथं वरती टोका तिथं गेलती. आता ओ का इथं आले. शेरू उतर खाली, उतर. काय ह्याला तर काय करायचं. चला तयारी झालेली आहे. ओके, बसलेली आहे बॅग. आपण जाऊया आता आत. अंकल बसले तिथं. माझी टोपी कुठं आहे? माझी टोपी. हे हिरो झालेला आहे, हिरो झालेला आहे शाळेसाठी तयार.
इथं जेव, इकडे जेव.
हे हिरो गब्बस की कसा म्हणते बघा. तवा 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 चेहरा चेहरा बघा, चेहरा चेहरा तवा तवा. बोल ना
पाण्याची बॉटल कुठं आहे?
डॅडी, दर तू कर शूटिंग.
पाण्याची बॉटल कुठे ठेवली रे दादा?
मग
बघ बघ लवकर, काय राहिलंय का? प्रसन्नाची तयारी चालली शाळेत जायची. ताई कालपासून म्हणते की 8 दिवसावर दीपवाळी आले आणि आता इथंच थांब, दीपवाळी करून जा. पण म्हटलं नको, मला पण घरी जाऊन घरची कामं वगैरे आणि दीपवाळीची पण तयारी करायची. त्यामुळे मी आज खरंच खूप घाई गडबडीने निघाले. आणि जवळपास 8-10 दिवस झालेत, ऐश्वरच्या पण शाळेला सुट्टी पडली, त्यामुळे आता काय राहून जमणारच नव्हतं. अय्यो आले का?
आता गेलो.
शेरू आवर लवकर, जायचंय आपल्याला. चला आवर आवर.
गेली शेरू. शेरू ई ई.
त्याला बॉक्स खोला ईश्वर, आता लागलीच ठेव त्याला.
मला बुड घालायचं.
मला पण घालायचं. शेरू चला चला जायचं आपल्याला. त्याचा बॉल पण आहे का खेळायचा? लय खेळतो बॉल बरोबर. चला बाय करा प्रसन्न भैयाला.
बाय शेरू.
प्रसन्न भैयाला बाय करा.
शेरू ये परत काय.
चला भाऊजी येऊ का?
चला येऊ का भाऊ?
दमन जावा.
हा दामन जा येतो तो. घ्या काळजी घ्या, गोळ्या व्यवस्थित.
चांगली झाली आता कडकडीत.
हा. प्रसन्न भैया.
ए हे हिरोच. बर शेरू, तुमचा इंटरव्ह्यू सांग, तुमच्याबद्दल काय माहिती?
त्याचा चष्मा आहे का? हा. म्हणून आम्ही थांबत थांबत जातो.
थांबत थांबत जातो.
हा, त्याचं घेऊ का पाठीमागं? बॅग घेऊ मागं? येऊ का बॅग? काळजी घे.
चला. तसं लईच वाटलं नाही मग ह्याला बसमध्ये बसव.
ह्याच्यात घाल की पाहिजे.
आम्ही दोघं पुढे गेलो बसमध्ये जातो.
त्यात पाय घाल की.
अरे पाय असा पुढं, हा तसा ठेव, हा बस.
लांब व्हायला.
ऐश्वर.
लय आखडून जातं, हा, तसं करायचं, हा. म्हणजे त्याला ते नेट बी गावतंय असं मागं दाबायला आणि ते असं लय आखडून मांडीवर ताण येत नाही. मांडीवर ताण येत नाही.
टाइम झाला.
यांनी ऐश्वरला आणि मला स्टँडवरती बसमध्ये बसवून दिलं आणि आम्ही आता घरी जाण्यासाठी निघालो आहे. हे पण पाठोपाठ येतच होते. आणि आबाळ किती आलं आहे बघा, गच्च भरून असं आबाळ आलं आहे. अजून तर काही पावसाने सुरुवात केली नाही आहे, पण आबाळ मात्र आलं होतं. असं वाटत होतं की कोणत्याही क्षणी पाऊस पडेल. तर तुम्हाला सांगायचं राहिलं की आम्ही आता खरचुंडीला म्हणजे आमच्या घरी निघालो आहे. घरी गेल्यानंतर तिथून पुढे तुम्हाला तिथले ब्लॉग नक्कीच पाहायला भेटतील. आणि बघा धो धो पावसाने सुरुवात केली. जवळपास आम्ही घरी आल्यानंतर एक 10-15 मिनिटानंतर पाऊस सुरू झाला.
पाऊस सुरू आहे आणि मस्त असा गरमागरम चहा बनवला आहे. तर यांचं असतं की चहा चांगला अगोदर उकळू दे आणि नंतर मग त्यामध्ये दूध घाल. त्यामुळे मी चहा अगोदर चांगला उकळून घेते आणि ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.